ब्रेकिंग न्यूज पाहूया. सकाळपासून वसईमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. वसईमध्ये अनेक भागात पाणी सद्धा पाणी सुद्धा साचलंय. त्या ठिकाणी वसईमधले दृश्य पाहतोय. सकाळपासून वसईमध्ये जोरदार पाऊस झालाय. रस्त्यावरती पूर्ण पाणी साचलंय. त्या ठिकाणी वाहन चालकांना मात्र त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. सकाळपासूनच वसईमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. रस्त्यावरती रस्त्यांना या ठिकाणी नदी नाल्यांचं स्वरूप आलेलं आहे. गुडघाभर पाण्यातून प्रवास करत या ठिकाणी प्रवाशांना प्रवास करावा लागतो. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय खरं तर संपूर्ण मुंबईमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. वसईमधले आपण दृश्य पाहतोय. सकाळपासून वसईमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्या ठिकाणी त्यामुळे आता त्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं. काय ताजे अपडेट आहेत?
करण, आपण जर बघितलं असेल तर सकाळपासूनच मुंबई असेल, त्यानंतर पालघरचा भाग, त्यामध्ये वसई, विरार, नालासोपारा या भागात सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली होती आणि त्यामुळे नालासोपारा असेल, विरार असेल किंवा वसई असेल, या येथील सकल जे भाग आहेत त्या ठिकाणी पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मी आता वसई येथील घास रोड परिसर आहे, या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साचतं आणि ते पाणी पूर्ण रस्त्यावर येतं. दुपारच्या सुमारास या ठिकाणी पाणी साचलं होतं, मात्र आता पावसाचा थोडासा जोर जो आहे तो कमी झालेला आहे. हलका स्वरूपाचा पाऊस जो आहे तो आता पडतोय. मात्र हा घा घास रोड परिसर आहे, या भागात नेहमीच पाणी साचतं. आज देखील आता पाणी साचायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि नालासोपारा पूर्वचा पट्टा असेल किंवा नालासोपारा पश्चिमेचा पट्टा असेल, या या ठिकाणचे जे सकल भाग आहेत त्या भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. काही ठिकाणी गुडघाभर पाणी देखील साचल्याचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. मात्र आपण जर बघितलं असेल तर जो सकाळी पाऊस होता, दुपारी पाऊस होता, तो आता ओसरलेला आहे. आता पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. सकाळी आठ ते दहाच्या सुमारास इथे जोरदार पाऊस पडला, त्यानंतर दुपारी जोरदार पाऊस पडला आणि यामुळे कुठेतरी इथल्या जे सकल भाग आहेत त्या भागांमध्ये पाणी साचलं. काही भागात रस्त्यांवर देखील पाणी साचलं. आपण ते व्हिडिओ देखील आपण दाखवलेत. त्यानुसार आज जर बघितलं असेल तर मुंबई, त्यासोबत पालघरचा जिल्हा असेल आणि महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज जोरदार पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. करण.
अगदी सुशांत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.